नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पेसा नियुक्ती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पहा, कालच्या न्यूजमध्ये सांगितल्याप्रमाणे आज या ठिकाणी त्या संबंधित विभागामार्फत हा जी आर जो आहे तो पास करण्यात आलेला आहे. अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गातील सरळ सेवेची काही पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागामार्फत या ठिकाणी ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दिनांक पाच ऑक्टोबर म्हणजे आज या ठिकाणी ही अपडेट आलेली आहे. संदर्भ पहा, राज्यपाल महोदयाने अनुसूचित क्षेत्रातील अनुसू क्षेत्रातील अधिसूचित सतरा संवर्गातील सरळ सेवेची पदे ही भरण्याबाबत एकोणतीस आठ दोन हजार एकोणीस रोजी निर्गमित केलेली अधिसूचना, या अधिसूचनाचा संदर्भ घेऊन या ठिकाणी अनुसूचित क्षेत्रातील पेसा अधिसूचित सतरा संवर्गातील सरळ सेवेच्या पदांबाबत संदर्भाधीन अनु अधिसूचनेनुसार विविध विभागामार्फत भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. सदर भरती प्रक्रियेनुसार अधिसूचित सतरा संवर्गातील पदांसाठी देण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये पेसा क्षेत्रातील जवळपास आपण पाहिलं तर सहा हजार नऊशे एकतीस पदे पदांचा समावेश या ठिकाणी होता. सदर जाहिरातीनुसार सदर सुरू झालेल्या भरती प्रक्रिया उमेदवार निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन पोहोचल्या होत्या. काही विभागांनी निवड प्रक्रियेचा अंतिम निकाल जाहीर केला होता, तर काही विभागामार्फत निवड प्रक्रियेचा निकाल तयार झाला होता, परंतु जाहीर झाला नव्हता. तर पहा, त्या रिगार्डिंग सदर अधिसूचना माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हानित झाल्यामुळे ही प्रक्रिया ज्या टप्प्यावर आहे त्याच टप्प्यावर थांबविण्याचा थांबविण्याच्या सूचना शासनाच्या आदेशान्वये देण्यात आल्यामुळे ही भरती प्रक्रिया थांबविण्यात आली होती. अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गांमध्ये यामध्ये talathi, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कृषी सहाय्यक, शिक्षक तसेच आरोग्यसेवक व बहुउद्देशीय आरोग्यसेवक या संवर्गाचा समावेश असून या संवर्गातील कर्मचारी प्रामुख्याने ग्राम पातळीवर कार्यरत असतात. अशा गाव पातळीवरील काम करणाऱ्या या संवर्गातील अंदाजित सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदांच्या भरतीसाठीची भरती प्रक्रिया निवडीच्या अंतिम टप्प्यावर थांबविण्यात आली होती. ठीक आहे, तर पहा, निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन भरती प्रक्रिया थांबल्यामुळे ग्राम पातळीवरील जे काही अंदाजित सहा हजार नऊशे एकतीस पदे गेल्या वर्षभरापासून रिक्त राहिली आहेत. त्यामुळे अनुसूचित क्षेत्रातील पेसा गावांमधील आरोग्य तसेच शिक्षण, अंगणवाडी इत्यादी प्राथमिक सुविधा व ग्रामीण विकासावर यांच्यावर विपरीत परिणाम झाला हो असून आदिवासी बहुल गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तसेच शासनास देखील विविध काल कल्याणकारी योजना गाव पातळीवर पोहोचवण्यासाठी अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे या निर्माण झालेल्या अपवादात्मक परिस्थितीवर मात करण्यासाठी आदिवासी बहुल पेसा क्षेत्रातील गावांमध्ये प्राथमिक सुविधा तातडीने पुरवण्यासाठी सदर कर्मचाऱ्यांना नेम कर्मचाऱ्यांच्या नेमणुका ह्या मानधन तत्वावर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने हे खालील निर्णय जे आहे ते या ठिकाणी त्या भरती संदर्भात तसेच नियुक्ती संदर्भात घेतलेले आहे. तर पहा, अनुसूचित क्षेत्रामधील पेसा ग्राम पातळीवर सतरा संवर्गातील पदभरती संदर्भात जाहिरात व तसेच निवड प्रक्रिया राबवून निवड करण्याची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यावर आली होती. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या उमेदवारांकडून मानधन तत्वावर नेमणुका करीत नेमणुका करून ही रिक्त पदे तातडीने भरण्यात यावीत अशा प्रकारचा हा जी आर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पास करण्यात आलेला आहे. ज्या काही आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जी पदे भरली जाणार आहेत ती केवळ या ठिकाणी मानधन तत्वावर भरण्यात येणार आहे. ठीक आहे, सदरची ही परवानगी एकाच प्रकरणात देण्यात अस दिलेले असून भविष्यात पूर्ण उदाहरण म्हणून याचा उपयोग करण्यात येणार नाही. मासिक मानधन तत्वावर या उमेदवारांची नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगारा इतक्या मानधनावर उमेदवारांची नियुक्ती पात्र उमेदवारांमधून संबंधित विभागाने करावी अशी देखील सूचना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो करण्यात आलेली आहे. सदरची जी काही नेमणूक होणार आहे मानधन तत्वावर नेमणूकचे आदेश देताना मासिक मानधनाची रक्कम आदेशामध्ये नमूद करावी. तसेच सदरची रक्कम ही नियमित वेतन नसून मासिक मानधन आहे ही बाब स्पष्ट करण्यात येत असून विभागांची याबाबत या संदर्भातील आदेशांमध्ये ही बाब जी आहे ते नमूद करायची आहे. मानधन तत्वावर नि दिलेल्या नेमणुका माननीय उच्च सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक या ठिकाणी देण्यात आला आहे. प्रकरणासंबंधी त्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहेत. ही बाब आदेशात स्पष्टपणे नमूद करायची आहे. तसेच जे काही शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून याचा संग संगणक संकेतांक क्रमांक या ठिकाणी देखील देण्यात आलेला आहे. हा डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार हे जे काही पदभरती आहे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती करण्यात आलेली आहे. जोपर्यंत या ठिकाणी कोर्टाचा जो काही अंतिम निकाल आहे त्या निकालापर्यंत तुम्हाला या ठिकाणी ही जॉईनिंग जी आहे ते मानधन तत्वावरती केली जाणार आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारची पेसा भरती संदर्भाची अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की क विचारायचं आहे. सो ही अपडेट पेसा भरती संदर्भात आलेली आहे. माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.